नमस्कार, मी डॉक्टर ओंकार विनय जोगळेकर, युरोलॉजिस्ट व अँड्रोलॉजिस्ट म्हणून DoctorJogalekar Fertility Center, Shirwal येथे कार्यरत आहे. पुरुष वंध्यत्व व स्त्री वंध्यत्व हा सध्याच्या काळातील सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न आहे. त्यामधील पुरुष वंध्यत्वासाठी उपचार तसेच समुपदेशन या दोन्ही कारणांसाठी व मदत करण्यासाठी मी अँड्रोलॉजिस्ट म्हणून इथे कार्यरत आहे. पुरुषांच्या बद्दल अनेक गैरसमज, समज, प्रश्न हे प्रत्येकाच्या मनात असतात. बरीच वर्ष कल्पना अशी असायची की वंध्यत्व हा फक्त स्त्रीचा आजार आहे, पण जसं जसं टेक्नॉलॉजी, शास्त्र हे पुढे घेत गेलेलं आहे, तसं हे लक्षात आलेलं आहे की पुरुषांच्या वंध्यत्व हे सुद्धा त्याच्यामध्ये कारणीभूत असतं. तर ह्या सर्वांसाठी जसे काही प्रश्न की पुरुषांचा शुक्राणूंची तसेच बीजांची संख्या कमी असेल तर प्रेग्नन्सी राहू शकते का, जीवनशैली, कामाची पद्धत, कामाचं ठिकाण, इतर काही ॲडिक्शन जसं आपण म्हणतो की जेणेकरून धूम्रपान, मद्यपान ह्यांनी शुक्राणूंवर कमी जास्त काही फरक पडतो का, असे अनेक प्रश्न, अनेक समस्या घेऊन आमच्याकडे लोक येत असतात. तर आमच्या डोक्यात असा विचार आला की या सर्वांच्या माहितीसाठी आपण एक प्रश्नोत्तरांची सिरीज चालू करतोय, जेणेकरून आपल्याला लोकांना मदत करायला तसेच लोकांच्या मनातील गैरसमज दूर करायला हा निश्चितच फायदा होईल.